मित्रांनो, कोकणातल्या गावी आल्यासारखी इकडे फिलिंग वाटते. अजून कुठे? अरे प्रितेश प्रसाद, खास डिश आहे ना एकदम वहिनीनी बनवलेली आहे. तर मंडळी इकडे कांदा बटाटा वगैरे कापायचं जोरदार काम चालू आहे. आपला मटण आता झालेलं आहे. ओके, मटण कसं आलं एकदम? हो हो प्रसाद.
एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सॅटरडे आणि आज मला कामावरती आहे सुट्टी. तर आज आम्ही सगळे मित्रमंडळी मिळून निघालेलो आहोत पिकनिकला. तर आज एक छोटीशी पार्टी अरेंज केलेली आहे. तर आमचा आज गेट टुगेदर आहे आणि सगळी मित्रमंडळी आहेत ना बऱ्याच दिवसाने एकत्र भेटणार आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत पालघरला. तर आपला पालघरला कोण मित्र राहतो ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणारच आहे आणि आपली मित्रमंडळीसुद्धा. तर चला आता मी निघतोय भांडूपमधून आणि आपल्याला दादरवरून दहा वीसची डहाणू लोकल पकडायची आहे. तर मग चला निघूया आपण. आणि मित्रांनो, आपण दादरला पोचलेलो आहोत आणि आपल्याला गाडी पकडायची होती दहा वीसची. तर आपली डहाणू गाडी गेलेली आहे. तर आता दहा चौतीसची विरार गाडी आलेली आहे, ती पकडून आपण विरारला जाऊया आणि मग विरारनंतर पुढे डहाणूला जाऊया. मित्रांनो, आपण आहे ना विरार स्टेशनला पोचलेलो आहोत आणि इकडे डहाणू लोकल लागलेले आहे. एक बाराची आहे आणि एक बारा वीसची एक आहे. तर आपण ही बाराची डहाणू लोकल पकडून जाणार आहोत. बेल वाजली, चला आपण जाऊया पटा. फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत पालघरला आणि आपल्याला हा मित्र न्यायला येतोय पालघर स्टेशनला. तर इथून आपल्याला जायचं आहे वडराई गावामध्ये. तर मित्रांनो, आपला मित्र आलेला आहे आपल्याला टू व्हीलरने घेऊन जायला पालघर स्टेशनला. प्रणय भाई, काय बोलतोयस?
काय बोलतो भाई, मजेत ना?
मजेत मजेत. इथून आहे ना आपल्याला काही काही थोडंसं सामान घ्यायचं आहे आज, जे रात्री आपल्याला लागणार आहे ना, चिकन मटन वगैरे काय, ते आपण इथूनच घ्यायला सुरुवात करूया. आणि हे परिसर आहे ना पालघर वेस्टचा आहे. तर इथून तुझ्याकडे जायला ह्या रिक्षा वगैरे जातात ना इथून डायरेक्ट वडराई
वडराई, केळवा, सातपाटी.
आणि बस
बस पण सगळे तसेच आहेत.
तसेच आहेत ना?
प्रत्येक गावात वेगवेगळे आहेत.
कारण मागे आम्ही आलो तेव्हा आम्ही या आपली शेअर रिक्षाने गेलो होतो ना, डमडमने. तर मित्रांनो, कोकणातल्या गावी आल्यासारखी इकडे फिलिंग वाटते. तर हे बघा पूर्ण नारळाची झाडं आणि सुपारीची झाडंसुद्धा आहेत आणि खूप भारी नजारा आहे.
तर मित्रांनो आपण आहे ना फार्म हाऊसवरती आलेलो आहोत आणि आज आपण नाईट स्टे आहे ना इथे करणार आहोत. त्या डबल बेड आहे, तिकडे सिंगलचे दोन आहेत आणि ए सी रूमसुद्धा आहे. आणि बघा रूम मस्त एकदम मोठी आहे आणि आम्ही मिनिमम आहे ना तेरा ते चौदा जण असणार आहोत. इकडे बाथरूमसुद्धा बघूया, टॉयलेट पण एकदम भारीच आहे, एकदम छान आहे. आणि तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो. आणि हा आहे मित्रांनो बाहेरचा परिसर. तर जास्त करून आहेत ना इथे हे बघा नारळाची झाडं जास्त आहेत. तर तुम्हाला तिकडे पुढे दिसते ना ती पालघर चौपाटी आहे त्या साईडला. तर आपण आता वडराई गावामध्ये आहोत आणि एकदम भारी नजारा आहे इथला. तर अजून तरी आपली मित्रमंडळी आलेली नाही आहे, कारण प्रत्येकजण आहे ना कामावरून सुटून इकडे येणार आहेत. आणि पालघरला यायचं म्हटलं ना तर पुढे विरारच्या पुढे आहे ना टायमाटायमाने ट्रेन आहेत. तर मग काहीतरी सहा दहाची काहीतरी एक वलसाड गाडी आहे आणि त्याच्या अगोदरची एक गाडी आहे, तर ती गाडी पकडून अर्धे जण येणार आहेत आणि बाकीचे मग वलसाड गाडीने येणार आहेत. तर मटण वगैरे आणून प्रणयच्या घरी ठेवलेलं आहे आणि प्रणयने सकाळीच मार्केटला जाऊन सुरमई, कोळंबी, पापलेट हे घेऊन आलेलं आहे आणि I think प्रणयने दुपारी ते बनवून ठेवलेलं आहे ती रेसिपी. तर आज आपण आहे ना ह्या फार्म हाऊसमध्ये आहे ना मटण बनवणार आहोत. आणि तर बघूया अजून काय काय आपल्याला बनवताना प्रणय दाखवतोय का. तर आमची आता सगळी मंडळी आलेली आहे.
अरे या ना तुम्ही.
तर आमच्या सगळ्या मंडळींचं आता झालेलं आहे आगमन. स्वप्नील, ओमकार, निल्याभाई, राजकुमार, सत्याभाई, अजून कुठे अरे प्रितेश, प्रसाद, अरुण, लास्टला पप्प्या. हे कोणती ट्रेन कोणती भेटली तुम्हाला? वलसाड ना? Fast direct. सगळेजण विरारवरून की बोरवली वगैरे कसं काय?
दादरवरून वलसाड.
अरे हा, तू दादरवरून आलास ना. तर मंडळी आजच्या रात्रीच्या जेवणासाठी आज स्पेशल डिश हे बघा वहिनीनी घरी बनवलेलं आहे. तर इकडे सुरमई आहे या साईडला आणि पापलेट आहे आणि इकडे मधी कोळंबी फ्राय आहे आणि कोळंबी रस्सासुद्धा बनवला आहे. तर एकदम खास डिश आहे ना, एकदम वहिनीनी बनवलेली आहे.
कोळंबी रस्सा आहे, इकडे पापलेट आहेत आणि इकडे बांगडे आणि इकडे सुरमई. तर मंडळी इकडे कांदा बटाटा वगैरे कापायचं जोरदार काम चालू आहे. विजा कापतोय कांदा आणि हिरेन कापतोय. आता इकडे प्रणयचा मित्र इकडे आलेला आहे. प्रणय गेलाय लाकडं आणायला, त्यामुळे थोडंसं उशीर झालाय. तर आपल्याला थोड्याच टायमामध्ये रेसिपीसुद्धा बघायला मिळाले. तर आम्ही हा घेतलेला मटण आहे ना, स्वच्छ पाण्याने आहे ना धुवून घेतोय. प्रणय किती आपल्याला एक ते दोन वेळा धुवून घ्यायचं आहे?
दोनदा धुवून घेऊ.
दोन वेळा धुवून घेऊया ना, स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया. तर इथे सगळं आहे, नळ वगैरे बाजूलाच आहे आणि आपल्याला आहे ना अंधारामधून बनवावं लागणार आहे जेवण. आणि इकडे आपली इस्तो पेटलेली आहे, आपल्या कोकणी भाषेमध्ये इस्तो. आणि भावानो हा इकडे निल्या भाई. तर मित्रांनो इकडे मटण रेसिपी बनवायला सुरुवात झालेली आहे. तर आज संयम भाव आहे ना रेसिपी बनवणार आहे. तरी पण हे सगळे उभे आहेत ना, ते सगळे कुकच आहेत. दोन किलो ना, दोन किलो कांदे टाकलेले आहेत आणि कढीपत्ता पेस्ट टाकून घेतलेला आहे.
वाटण घेऊन ये. तेजपत्ता तेजपत्ता भरपूर आहे त्याच्यात.
कसे देतो बनवून. तर त्याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. आपण आहे ना फक्त आज रेसिपी दाखवणार आहोत आणि हळद किती वगैरे टाकलंय, कशी काय टाकलंय ना ते आपल्याला अंदाजे आपण टाकतो इथे. अंदाजे ना दादा?
हा
मसाला दादा कोणता आहे जरा नाव सांग.
गावठी मसाला भंडारा.
गावठी मसाला.
गावठी मसाला भंडारा.
इकडे मसाला टाकलेला आहे, भंडारी गावठी मसाला.
आणले त्याच्यात ना विचार.
नाही.
ए जास्त नको टाकू, भाजीच्या हिशोबाने टाक, आठ किलोच्या हिशोबाने.
टाक टाक रे टाक. हा टाक. अरे टाक.
बस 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 बरोबर.
आणि हे वाटण बनवलेलं आहे, लसूण अद्रक पेस्ट, कोथिंबीर.
मी सांगितलं डॅडी तुला फोन करून ना.
तू मला फोन केला बघ.
डॅडी आण आण आण, काय नाही ते.
ए, जा ना मटण आण.
मसाला इकडे आहे ना व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे.
अंगावर उडल.
पत्ते आळू मटण सगळं टाकून घेतोय.
याचं गोट्या काळीच वगैरे नाही आणलं काय बोकडा? अरे होते.
थांब थांब.
इकडे मटन धुतंय. मी फ्राय करायला गेली एवढी चरबी आतमध्ये आणून ठेवली रे.
तर मटण टाकून घेतलेलं आहे आपण आणि आता आपण वरती झाकण मारून ठेवूया.
ठेव ठेव रे.
तर आपण झाकण मारून ठेवूया. तर इकडे आहे ना लॉलीपॉपची तयारी चाललेली आहे. तर प्रणय खास लॉलीपॉप बनवणार आहे आज. तर हे आपण आहे ना दीड दोन किलोच्या आसपास घेतलेले आहेत लॉलीपॉप खास. तर
टेस्ट काय कमी जास्त आहे सांग मला. तिखट आहे.
बरोबर आहे ना? इकडे आहे ना मटणाला एक कड काढलेला आहे आपण, अजून शिजवावं लागणार आहे कारण मटण शिजायला जादा टाइम लागेल ना.
हो,
हो, टाइम लागणारच आहे. आपण आहे ना पुन्हा एकदा झाकण मारून ठेवतोय कारण आपल्याला अजून मटण शिजवावं लागणार आहे.
पाणी टाका.
तर मित्रांनो आपण चवीनुसार मीठ टाकून घेतोय आणि आपण मटणाला आहे ना दुसरा सुद्धा कळ काढलेला आहे आणि अजून एकदा कळ काढणार आहोत ना, थोडंसं व्यवस्थित शिजेल ना.
मसाला मार.
गरम मसाला मारा एक.
अजून वरतून परत गरम मसाला टाकणार.
हम्म.
स्पेशल मसाला भाई पालघरचा पिस्तूल कुठेच नाही भेटत.
तर मित्रांनो हा येतो पिस्तोल गरम मसाला स्पेशल.
स्पेशल.
तर ह्याची टेस्ट आज आपल्याला करायला भेटणार आहे.
अरे थांब ना, हात काय
हा बोल.
पहिला हे मारून दे, एक गोट एक घेतो.
टेस्ट कर एकदम.
हा एक घे, एक घेतो फक्त. एक उकाळा घेतो थांब. एक उकाळा घेऊन झाला ना.
आला कलर आला मिलू आता.
मित्रांनो आपण आहे ना आता कोथिंबीर टाकून घेतोय. पण आता कोथिंबीर टाकलेली आहे आणि मटणाचा टोप आहे ना खाली उतरवून ठेवलेला आहे. आता ओके झालं ना, एकदम शिजलं ना. चला आपलं मटण आता झालेलं आहे ओके. दादा बोलले ना ओके तर ओके.
ओके.
ओके वालशन.
आणि मित्रांनो इकडे आपले आहेत ना लॉलीपॉप फ्राय होत आहेत आणि इकडे आहे कौशिक पाटील. प्रणय भाऊ आता लॉलीपॉप बरोबर आहेत ना? आणि आतमध्ये आपली पोरं आहेत ना थोडीशी एन्जॉयमेंट करत आहेत.
किनारी हाय मला गावरे, किनारी हाय मला गावरे,
मला पहिल्यांदा इथं त्यात तिला
कुंकू कपाळी. म्हणजे कसं असं फक्त असं डुबणार.
पूजा
ए, लगेच घ्या ना, बोला ना, लगेच घ्या ना.
बाहेर.
ए,
<laughs>
ओ भाई मटन एक नंबर. चला आज मटन बरोबर एकदम राईस आहे आपल्याला, बासमती चावल. तर प्रत्येक डिशमध्ये टाक प्रणय.
जास्त जास्त टाकू नको आधी.
हा इकडं इकडं मोठं टाक ना, इकडं रस्ता दे असा म्हणजे खा दे असा.
तुझ्या ए राईस काय
आणि ते लॉलीपॉप लॉलीपॉप
लॉलीपॉप कुठे आहेत? लॉलीपॉप मगाशी खाल्लेच आले ना आणि लॉलीपॉप मागताय आता.
मी नाही चव बघितली पण थोडा रस्ता दे त्याच्यावर.
रस्सा पण एक सोबत टाक मस्त. हे भाई मटन सगळ्यांना संपवायचं आहे.
कांदा लिंबू घेऊन जा. आता राहू द्या तिकडे. सकाळी खाऊ.
आपली सुरमई उडे तर उद्या खाऊया सकाळी.
हा आता म्हणजे आता जे राहील हे आता जे राहील ते सकाळीच खावं लागेल.
पण ना पापलेटपेक्षा ना प्रणय सुरमई भारी असते. पापलेटपेक्षा सुरमई मस्त होती. आगे घे दे तेच आहे.
कुणाचं?
वाव, बकऱ्याचं मटण मस्त.
रितेश भाई मटन कसं आलं एकदम?
वाव, यमी.
हम्म,
माझ्या पण दाखव ना तुम्हाला.
ओ हो
एक नंबर.
याला दाखव, बारक्याला दाखव.
प्रसाद. हो
बकऱ्याचं मटण म्हणजे यम्मी. बस चाप, बस चाप.
हो हो
दाख.
याला दोन दोन चाप.
ए मस्त आला रे खरंच.
हा एकदम भारी.
बारक्याला दाखव, बारक्या.
सगळेजण बसलेलो आम्ही जेवायला.
एक नंबर.
बारक्या जेवण मटन मटन आपल्याला मटनची एकदम.
एक नंबर मटन पण एक नंबर.
आणि मित्रांनो मटन कोणी बनवलंय बघा, आणि आम्हाला तो अजून वाढतो एकदम.
शेफ म्हणजे प्रणय मोरे.
नाही एक नंबर हा मटन. बघा आम्ही अजून जेवायला बसतोय, प्रणय सगळ्यांना अजून वाढतोय. अरुण पण इकडे उभ्याने जेवतोय.
या बारीवर एक नंबर,
असं समोर बघ ना, घास खाता ना
भारी ना एकदम.
एक नंबर.
असं पण इकडे घास खाता.
हे बघा अजून एवढा मटन राहिला, दहा किलो मधला अजून एवढा मटन राहिलाय.
पुरी मेहनत म्हणजे.
हे सकाळी उठून खा परत. तर चला मित्रांनो आम्ही आता जेवायला बसलोय आणि राईस आणि मटन, आणि प्रणय सुद्धा इकडे मस्त रेसिपी टाकतोय. हा भाई कडक
एवढं खाणार ना
टाक टाक पीस टाक. अरे खा गपचूप पहिले ते.
वीस पाहिजे तुला.
प्रणय बघा काय सांगतोय, गप्प खा आधी ते. आणि चला जेवायला या. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि बाकीची आमची मंडळी झोपलेली आहे इकडे, आणि बाकी जण उठून आहेत ना मस्तपैकी बगीच्यामध्ये इकडे तिकडे फिरतायत. आणि इकडे आमची थोडीशी कामं चालू आहेत. आणि थंडी होती इकडे मित्रांनो, म्हणजे रात्री थंडी खूप लागली, त्यामुळे आपण कॅप टाकली आणि रात्रभर तर काय झोपलोच नाही. थोडीशी मजाक मस्ती केली रात्रभर आणि मजा आली ना थोडीफार.
खूप मजा आली.
सकाळी काहीतरी आपण दोन तास झोपलो असू.
आता नुकतं झोपलो सहा वाजता.
हां नुकतंच झोपलो, दोन तास झोपलो, परत उठलोय आम्ही.
हा.
आणि मित्रांनो आहे ना नेहमी आहे ना पप्या काही ना काही असू दे, पप्या आपली कामं पार पाडतो.
तर मित्रांनो सकाळ झालेली आहे आणि आम्ही उठलेलो आहोत आणि इथला सकाळचा हा वातावरण बघा, पूर्ण नारळाची एकदम पूर्ण बाग आहे. आणि तुम्हाला आहे ना इथूनच पुढे आपण जाऊया आणि इथे पुढेच पालघर चौपाटी आहे, ते सुद्धा तुम्हाला इथून पुढून दाखवतो. चला सकाळचा आपण चौपाटीचा थोडासा व्ह्यू बघूया. तर आपण या फार्म हाऊसच्या बाहेर आलो ना तर इथूनच ही चौपाटी लागलेली आहे. हा पूर्ण पालघर बीच आहे, हे बघा बघू शकता ह्या साईडला पण हा असा सकाळचा नजारा आहे इथला. अजून भरती वरती नाही आलेली आहे, पाणी अजून भरतीचा खालीच आहे. तर आम्ही रात्री वगैरे कोण इकडे फिरायला आलोच नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण आहे ना आपल्या मित्रमंडळींच्या आठवणीमधला एक क्षण म्हणून आपल्या यूट्यूब चॅनलवरती राहावा यासाठी आपण शूट केला होता. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि मध्येच बोला की गवळणी कुठे? अरे मी मी नाचा माझ्या मावशा माझ्या आवाजात येणार. मावशांनो, या पोरांच्या आवाजात जाऊ नका. हा काय? हा मावशी, मी मावशी आहे.